उत्तर प्रदेशमधील बुलंदर शहरामध्ये राज्यस्तरीय कबड्डी खेळाडू ब्रिजेश सोळंकीचा अठ्ठावीस वर्षीय असणाऱ्या रेबीजमुळे मृत्यू झाला. मार्च महिन्यामध्ये एका कुत्र्याचे पिल्लू गटारीमध्ये पडले होते. त्याला वाचवण्यासाठी त्याने त्या पिल्लाला बाहेर काढले, पण या दरम्यान त्या लहान पिल्लाने ब्रिजेशच्या उजव्या हाताच्या बोटाला चावले. ब्रिजेशला वाटले की कुत्र्याच्या चाव्याची दुखापत ही किरकोळ आहे. त्याने या दुखापतीला गांभीर्याने घेतले नाही आणि त्याने त्याकडे दुर्लक्ष केले आणि त्याने कोणतेही औषधोपचारसुद्धा त्याबद्दल घेतले नाहीत. सव्वीस जून रोजी एका सरावादरम्यान पहिल्यांदाच ब्रिजेशला त्रास चालू झाला. त्यावेळी त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु त्याची प्रकृती बिघडल्यानंतर त्याला नोएडा येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. ब्रिजेशला अनेक सरकारी रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी नाकारण्यात आल्याचा आरोप त्याचा भाऊ संदीप कुमारने केला आहे. अचानक ब्रिजेशला पाण्याची भीती वाटू लागली आणि त्याच्यात रेबीजची लक्षणे दिसू लागली. नोएडामधील एका डॉक्टरांनी त्याला रेबीज असल्याची पुष्टी केली, असे ब्रिजेशच्या भावाने सांगितले. अखेर अठ्ठावीस जून रोजी ब्रिजेश सोळंकीचा तडफडून मृत्यू झाला. ब्रिजेश सोळंकीच्या मृत्यूने पुन्हा एकदा रेबीज आजाराची भीषणता आणि त्यावरील औषधोपचार व लसीकरणाकडे दुर्लक्ष करण्याचे घातक परिणाम कसे होऊ शकतात हे आपल्याला लक्षात येते. ब्रिजेशचा मृत्यू केवळ घटना नाही, तर रेबीज हा किती प्राणघातक आजार आहे आणि हा किती धोकादायक असू शकतो याचा गंभीर इशारा आपल्या सर्वांना मिळत आहे. रेबीज हा एक विषाणूजन्य आजार आहे जो प्राण्यांच्या चाव्याद्वारे, विशेषतः कुत्र्याच्या चाव्याद्वारे पसरतो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की घरी पाळीव प्राणी पाळा, पण त्यांचे इतके पण लाड करू नका की ते तुमच्या जीवावर बेतेल. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. Thank you friends, take care, bye bye, see you in next vlog.